maharashtra क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं एम पी एलच्या हे तिसऱ्या पर्वाची सुरुवात झालेली आहे आणि maharashtra क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहितदादा पवार यांनी एक चांगल्या संकल्पना maharashtra क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून आणलेल्या आहेत आणि मला अभिमान वाटतोय सांगायला की त्यांच्या माध्यमातून राज्यभर क्रिकेटचा प्रसार वाढत चाललेला आहे आणि यातून नवीन युवकांना, युवतींना एक चांगली संधी क्रिकेटच्या माध्यमातून मिळायला लागलेली आहे. आज तिसऱ्या पर्वाचं उद्घाटन झालं. रोहितदादा पवार आणि त्यांची सर्व एम सी एची टीम चांगल्या पद्धतीनं maharashtraत क्रिकेट वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि नवीन टॅलेंट शोधून काढण्याच्या दृष्टिकोनातून सातत्याने काम करतायत. सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं मी maharashtra क्रिकेट असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आभारही मानतो, धन्यवादही देतो आणि शुभेच्छाही देतो जे यावर्षीचं एम पी एलचं पर्व सुरू केलं आणि यावर्षी विशेषतः महिलांचं सुद्धा एम पी एल सुरू केलं, त्याबद्दलही त्यांचे आभार मानतो आणि सोलापूरचा नावाने सुद्धा संघ मुलींचा या ठिकाणी खेळतोय, त्यामुळं सोलापूर जिल्ह्याच्या वतीनेही या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी आभार मानतो.